बीड जिल्हा हा सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतो. त्यामुळे जिल्ह्याची ओळख काही वेगळीच झाल्याचे चित्र दिसत असतानाच केज तालुक्यातील सासुरा गावात एकनाथ महाराज यांचे समाधीस्थळ असून या ठिकाणी मठाची स्थापना करण्यात आली. या मठाला धाकटी पंढरी म्हणून जिल्ह्यामध्ये ओळख आहे. त्यामुळे येथे भाविक भक्त एकादशीनिमित्त दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे भक्तांची सारखीच वर्दळ या ठिकाणी नेहमीच असते. मात्र मठसंस्थानाने भाविकांसाठी कसल्याच प्रकारची सुविधा उपलब्ध केल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांनी मठसंस्थानात असलेल्या ट्रस्टबाबत काही तक्रारी धर्मादाय आयुक्त तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे तक्रारी केल्या आहेत. नेमकं या गावकऱ्यांचं म्हणणं काय आहे, जाणून घेऊया.
काय सांगाल, तुम्ही कधीपासून येता इथं?
इथं आम्ही लय दिवसापासून, म्हणजे ज- जन्मच आमचा इथं झालेला, पण दिलेला आहे तिथं. आम्ही इथंच वारी करतो आणि तिथून बी करतो. आता दर एकादशीला येतो.
सांगाल, काय सुविधा आहे इथं?
सुविधा, पाण्याची सुविधा नाही तर काय नाही. आम्ही सारखं येतो, पंधरा दिवसाला चाकर आहे आमची. लय दिवसापासून आम्ही इथे येतो दर्शनाला.
वारी करतात तुम्ही?
हो, वारी करतो आम्ही.
काय सांगाल, हे अ, मठ कधीपासून हे झालेलं आहे, तुम्ही कधीपासून येत आहे, काय सांगाल?
महाराज, आम्ही सुरुवातीपासून, पहिली दिंडी निघाली तेव्हापासून तेव्हापासून आम्ही वाऱ्या करतो. नंतर आम्ही तुळस वागवतो. आम्ही कोणाचं काही घेत नाहीत, काही नाही. आम्ही आपली सेवा मोफत आहे आमची.
अजून काय सांगाल?
काय आम्हाला कोणी दिलं नाही, काही नाही, आम्हीच दिलं. जे काय आमच्या घडल ते आम्ही सेवा बी केली आणि दिलं बी.
काय सांगाल, काय अनुभव आहे तुमचा?
मला <clears throat> वय तेहतीस वर्ष आहे. तेहतीस वर्षापर्यंत जोपर्यंत आतापर्यंत झालेला आहे तोपर्यंत ह्या मठाचे आमचे आजोबा वडील सांगायचे, आम्ही भरपूर कष्ट केले मठासाठी, लांबून लांबून चिरे आणले, मठाचं बांधकाम केलं, हे महाराज आणून बसवले, सगळं त्यांना सहकार्य केलं. आणि तिथून <clears throat> आमच्या आजोबापासून पंजोबापासून आणि आमची पिढी पण आम्ही ही एकनाथ बाबाची सेवा निस्वार्थपणाने केलेली आहे. तरी आम्हाला कुठल्या ह्या गावकऱ्याला ह्या मठाधिपतीनं कधी विचारात घेतलं नाही, कधी काय नाही, कुठं गावाचं काय चाललंय, कुठलं कधी देणगी आम्हाला दाखवली नाही गावकऱ्याला. किती समाज जमतो ह्याचं आम्ही काय जमा केलं नाही म्हणले.
अं, पुण्याच्याला गावकऱ्याला म्हणते तीस लाख रुपये तुमच्याकडं माझं गावाचं, आणि गावकऱ्यांनी हिशोब दाखवा म्हणलं की म्हणते तुमचा गावाचा संबंध नाही, असं गावकऱ्याला ते दाब देतात. आणि मठाधिपती कुठलीही गोष्ट गावकऱ्याला विश्वासात घेऊन करत नाहीत. त्याच्यामुळं आमचं गावकऱ्याचं आणि सगळं पंचक्रोशीचं असणारे रतन महाराज श्री क्षेत्र सासुरा मठाधिपती यांच्यावर आमचं एक असं ऑब्जेक्शन आहे की त्यांनी संपूर्ण एकोणसाठ वर्षाची जे आमची सगळं भाविक मंडळ आहे त्यांना एकोणसाठ वर्षाचा हिशेब द्यावा आणि टोटल ह्या मठाची काय चौकशी आहे, ट्रस्ट आहे, त्याला सुविधा आहे का, काय आहे का, ह्याचं पूर्णपणे या रतन महाराजांनी दाखवण्याचा प्रयत्न करावा. हे लोकाला शिव्या देतेत, पुन्हा केस करीन म्हणतेत, हे करतेत ते करतेत. त्याच्यामुळे स-, सर्व जी भाविक मंडळ आहे पंचक्रोशीतलं हे त्यांना सगळं, अं, बेजार केलेलं आहे त्यांनी. त्याच्यामुळे त्यांनी जे पूर्णपणे जे समाजाचं हे पूर्ण पंचक्रोशीचं आहे पन्नास गावाचं, हे काय कोणाचं आमच्या वैयक्तिक गावाचं नाही किंवा कोणाचं नाही. त्याच्यामुळं ह्यांनी जी भ्रष्टाचार केला या मठासाठी, जे पूर्ण हे, अं, सचिव आणि अध्यक्ष ह्यांनी जे केलेलं आहे ह्याची पूर्णपणे एकोणसाठ वर्षाची चौकशी ह्या पंचक्रोशीला दाखवण्याची त्यांनी आम्हाला त्याची मागणी पाहिजे.
अ, तुमचा काय अनुभव आहे?
हा, माझा अनुभव एकनाथ महाराज हे मला कळते. आमच्या देखत ते अडुसष्ट अशा अंदाजात ते शिव झालेले आणि ते शिव झाल्यानंतर त्यांचं कीर्तन माऊली ज्ञानबा बागावरली ज्ञानबा माऊली यांनी केलेले. तिथून पुढं हे सुनी मायला होते गावातील शानी हे माणसं गेले आणि त्यांना या ठिकाणी बसवलं महाराज म्हणून. आणि त्यांनी काही वर्षे कमीत कमी नव्वद पर्यंत व्यवस्थित चालले. पण जी कामं केली त्यांनी, जे कुठं मठ बांधला, कुठं का मिळत आलेली मठ बांधलेला हिशोब दिला नाही, बाहेरून पैसे आलेले हिशोब दिलेला नाही आणि गावाला धरून त्यांनी काहीच केलं नाही. आणि आता ते गावाला पंचक्रोशीतल्या माणसाला दाब देऊन चालते. तेच म्हणते की तुमचे एकनाथ बाबा वाटोळ करते, वाटोळ व्हायची यांचीच पाळी आली हे नीट न वागल्यामुळं. पण जे काय ह्यांनी केलंय त्यांनी आजपर्यंत काहीच करून दिलेलं नाही. आता माधवगिरी इतकं झालं तरी त्यांनी ह्या गावगाव जाऊन देणगी मागितली, काही माधवगिरी मागितली, यावर्षी सप्ताह झाला, याच्यातले पैसे सुद्धा त्यांनी काही गावाला कोणाला दाखवलेले नाही. आणि ही चर्चा मठात बसून झालती, हे समोर याची विल्हेवाट गाव गाव गावात एकटा केली पाहिजे असं. पण हे काहीच हे माणसाला धरून काहीच करीत नाहीत आणि सगळ्या गावाच्या विरोधात गेले.
तुम्ही याच्या आधी काही अ, त्यांना बोलला होता का?
वारंवार बैठका झाल्या, तुम्ही नीट हे करा. मठात भजन बारा वर्ष झालं माझ मठ ह्या सभागृहामध्ये भजन केलेलं आहे, तरी त्यांनी विचारलेलं नाही.
एका बैठकीला हजर होत नाही.
एका बैठकीला हजर होत नाहीत आणि तुम्ही सुद्धा माणसात बोलले ते हजर होत नाहीत. आणि जे करायचे ते गपची बसून करते कार्य. सचिव आणि ते दोघंच गुन्हेगार आहेत, ते दोघं कोणाला विचारित नाहीत,
त्या ट्रस्ट बाबतीत काय तुम्हाला माहिती आहे का? किती किती जणांची बॉडी आहे काय?
त्यांनी माहितीच होऊन दिलेलं नाही ना.
सांगाल, रतन महाराज आसपासच्या गावात फिरून माधवगिरी मागतायत, अं, तुमच्या गावामध्ये आले होते का?
आल ते आमच्या दारात बसले, आमच्या मुलाला घेतलं, अठरा थैले ज्वारी गोळा केली आणि आता घेऊन आले ते या हे दहा ते बारा दिवस झाले.
साधारण एका गावामध्ये किती अं, म्हणजे गोळा होत आहे?
लोक देतात. आमची गावातली मुलं हिंडली, माझा स्वतः मुलगा हिंडला आणि अठरा थैल्या ज्वारी गोळा करून दिली. मधुगिरी आली म्हणल्यावर वाढावंच लागतो कुणाला बी, माऊलीच्या तिथे वाढावं लागतो. मग ती त्यांनी गोळा केली वाढली. आणि एक परत नाही, कोणताही मुलगा जरी ड्युटीला लागला तरी पहिला पगार साऱ्या लोकांनी आणून दिला, माझ्या बाशाने दिला, माझ्या नातीने दिला.
काय सांगाल, वारंवार तिथल्या तक्रारी होत आहेत, अं, कधीपासून हे ट्रस्ट स्थापन झालेलं आहे आणि काय सांगाल?
ट्रस्ट बरेच दिवसापासून स्थापन झालेले आहे आणि तीन वर्षानं तीन वर्षाच्या पाठीमागं उत्तराधिकारी म्हणून गीते महाराजला ठेवलं इथं त्या मठावर आणि त्यांना त्रास त्यांचा चालूच आहे रतन महाराजांचा. त्यांनीच आणलेलं आहे स्वतः आणि ते तिथं असा प्रयत्न आहे त्याला हाकलून द्यायचं, तू इथं रा इथं राहू नको, तुझा काय संबंध नाही, तुला मी आणलंच नाही, म्हणजे खोटं बोलते ते वारंवार खोट्याची साक्ष ते देते. आणि गावाने विचारलं तर गावाचा संबंध नाही म्हणते.
तुम्ही अं, कधी ट्रस्टचा कधी हिशोब मागितलाय का?
हा, मागितलं ना आम्ही. आणि ट्रस्ट बॉडी ही सगळी बाहेरची आजपर्यंत. यावर्षी म्हणजे मागल्या तीन वर्षामध्ये आमचा आमचा बंधू फक्त ट्रस्टमध्ये घेतला. अगोदर काहीच माहिती होत दिली नाही गावाला, कसलीच माहिती होत दिली नाही. या आम्ही काय ठरवलं होतं गावाने की बा यावर्षी आपण बॉडी बदलू, काय संबंध म्हणले गावाचा, तुम्ही कोण आम्हाला विचारणार म्हणले, तुमचा संबंधच नाही म्हणले याच्यामध्ये बोलायचा, मी माझा मी काय बी करील, ही भाषा बोलते ती.
काय सांगाल, ट्रस्टचा कारभार कसा आहे, काय सांगाल?
मनोहर पाळोदे. ट्रस्टचा कारभार, ट्रस्ट तर माहितीच नाहीत कुठले ठेवले तर काय केले तर. ट्रस्ट आम्ही विचारलं ते ट्रस्टमध्ये तर आम्हालाच काय माहित नाही की आमच्या परस्पर काय करतात ती. आणि सचिव जे आहेत ते जिल्हा परिषद शाळेवर नोकरीला आहेत, ते हा सचिव म्हणून तो कारभार पाहतेत.
नाव सांगा.
अं, सुशील भोसले हा सचिव आहेत, तो कारभार पाहतात, आतापर्यंत तेच कारभार पाहत होते. आम्ही जर विचारलं, आज सध्या ह्या संस्थाचं दप्तर सहित त्या खर्डेच्या वाडीमध्ये त्यांच्या पत्त्यावर येत आहे, काय आहे ती संस्थाचं, तिथला पत्ता मागून घेतलाय. आळंदी पंढरपूर, आळंदीचा मठ यांनी मागच्या सोळाला विकलेला आहे. तो गावकऱ्याला कळला, ते बी कसा कळला की हा गीते महाराज इथं आल्यामुळं त्यांनी ह्या गावाच्या निर्देश आणून दिलं म्हणून ते आम्हाला माहित झालं नाही, ते सुद्धा माहित नव्हतं. म्हणून त्या गीते महाराजाला त्यांना काढून टाकायचा हा प्रयत्न चाललाय. तिकडे त्यांचं सगळं स- ते नाश करून माघारी आणलंय, सगळं लेणं पुसणं करून इथं त्यांच्या ताब्यात दिलं ना आता त्यांना खाऊका गिळू करायला लागले. पंढरपूरचा मठ आहे, सगळ्या परिसरातला आहे, प्रत्येक गाववाल्याची एक रूम आहे तिथं, प्रत्येक गाववाल्याकडून पाच लाख रुपये त्यांनी घेतलेले आहेत. आता सध्या म्हणलं तर त्या गावकऱ्याला एकही रूम तिथं शिल्लक नाही. पुण्या मुंबईवाल्याला त्यांनी डबल विकून टाकल्या. ही सचिव आणि अध्यक्ष रतन महाराजाचा आणि सचिवाचा हा कारभार आहे, भ्रष्टाचार आहे सगळा. तो बी आजच नाही, हे साठ वर्षापासूनचा आम्हाला हिशोब पाहिजे. ह्या संस्थांना पाणी नाही. लोकांनी मगाच सांगितलं की बायांनी बाटल्या घरून आणून पाणी पिते तिथं पंगत टाकली तर, आणि जर एखादा पंगत द्यायला आला तर पंगतीचे पैसे नको, पैसे द्या, पंगत नको आहे आम्हाला, नाही तर तुझी पंगतच नको आहे आम्हाला. हे अध्यक्षाचं काम चालू आहे सध्या. आता सध्या ट्रस्ट तर कुठंच हरपले, त्या ट्रस्टाचं तर नावच नाही. आम्ही नवीन बॉडी तयार करायला टाकली, असे पाच सहा अर्ज केलेत आम्ही. केज पोलीस स्टेशनला सहित जाऊन आलो, तिथं पाटील साहेबांसमोर त्यांना नेलेलं आहे. त्यांनी हा भरलेत सगळे, मी राजीनामा घेतो, नुसता राजीनामा घेतो म्हणले आणि घेतला म्हणले, आणि धर्मदायाकडून आम्हाला राजीनाम्याची प्रत आलेली नाही. मग आम्ही पुढचं करायचं काय? जर हे सगळं आम्हाला ह्या दोन तारखेपर्यंत सगळं विल्हेवाट शासनानं लावून द्यावी. आणि हा हिशोब काय आहे, हा जो माल जातो जातो कुठं ह्याचा सहित आम्हाला हिशोब पाहिजे. माल जातो कुठं, ट्रस्ट करतंय काय, ट्रस्टाची व्याधी कुठे आहे आणि हाही कोण, हे गावाला काही माहिती न त्यांनी होऊ दिलेलं नाही. पंढरपूरचं सध्या माहित होऊ दिलं नाही. सगळा हिशोब आम्हाला इथं ट्रस्ट बॉडीकडून आणि अध्यक्ष सचिवाकडून पाहिजे.
अ, मंदिराच्या नावावर काय जमीन अ, वगैरे आहे?
मंदिराच्या नावावर पंचवीस एकर जमीन असेल सगळी, सत्तावीस पंचवीस सत्तावीस एकर काय असेल ती, त्याच्यातलं कुठं जातंय आणि काय करतंय हे सगळे सचिवच पाहतंय. फक्त काम करा. बोरफडीपासून लोक फुकट येऊन पावसा पाण्यात येऊन फुकट मंडवळ्या घालून खळं करून आयती पुती टेम्पो टाकून देतात आणि हे कुठं नेऊन विकते आणि पैशाची वाटप नांदूर फाट्याला होती. एवढंच माहिती. आता याच्या पुढचं मला तरी काय माहिती असते यांचा काय काळा बाजार आहे.
सगळा सचिव आणि अध्यक्ष या दोघावर सगळा दोष आहे, गावावर कोणाचा दोष नाही. गाव विचारायला गेलं की आम्हाला दम देते आणि कोणी एखादं बोलायला गेलं की म्हणतंय तुला काय पाहिजे ते मी देतो पण तू गपस.
काय सांगाल तुम्ही, अ, तक्रार दाखल केलेली आहे, अ, काय उत्तर आलेलं आहे त्याच्यावर?
आता ते मी तक्रार दाखल केली अशी की आम्ही तीन अर्ज दोन अर्ज केले अगोदर, तरी त्या दोन अर्जाला काही उत्तर आलेलं नाही आणि शासनानं आमची काही दखल घेतलेली नाही. आम्ही केजच्या पोलीस स्टेशनला तीन वेळा कळवलं, एस पी ऑफिसला तीन वेळा कळवलं आणि धर्मादायला तर सारखंच जात होतो आम्ही, पण तिथं आम्हाला कसलाही रोख देत नाही ती धर्मादाय ऑफिस. मग आम्ही त्याच्यावर जाऊन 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 आम्हाला असा वैताग आला, आम्हाला आज आत्महत्या करा वाटायला लागली ह्या मठापुढं. इतकं ह्यांनी आम्हाला एवढा त्रास दिलाय आणि एवढी फक्त ही तीन माणसं पिळीत येते. आज शंभर वर्ष झाले त्या बाबाला, शंभर वर्षाच्या बाबाला काहीच बोलता येत नाही. आमच्या ती म्हातारी सांभाळीत आम्ही, ह्याला बोलविता वेगळा आहे आणि ह्यो बोलविता वेगळा ह्या कुणी विचारायला पाहिजे, धर्मादायक ऑफिसने विचारायला पाहिजे की आमच्या गावातल्या माणसाला एकाला सुद्धा सांगू देत नाही, कळू देत नाही. त्यांचे दप्तर तिसरीकडे येतं यांच्यात. आता लय मला सांगायचे लय लय मट, पण त्यांनी काय केलंय, इथं एक ह्याचं काम आलतं बघा, पंचवीस लाखाचं एक आता काम आलतं मागल्या महिन्यात, तीर्थक्षेत्राचं काम आलतं सप्त्याच्या टायमाला. इथं आम्हाला अक्षरशः आमच्या महिला अशा उघड्या आंघोळी करतात सप्त्यात, तिथं त्यांना दगडावर बसून आंघोळ करावं लागते म्हाताऱ्या माणसाली. जर भजनाला जायचं म्हणलं, एखाद्याला जर बाथरूम आली, संडास आली तर त्यांना तसंच जायचं. गावठी आता पहिलं गेलं सगळं, दगडानं पुसून यायचं आणि मठात कीर्तन करायचं, भजन करायचं. आणि हिथं कुठं गेला इथं ट्रस्टीचा पैसा साठ वर्षापासूनचा कुठं गेला? एवढा जर मग आम्हाला नाही हिशेब दिला, जर आम्हाला एवढा नाही यांनी हिशेब सांगितला कुणी धर्मादाय ऑफिसनं, त्यांच्याकडे आमची नोंद आहे, आम्ही त्यांनाच विचारणार. आता गावात विचारून विचारून थकलोत. गावात विचारायला गेलं की बाबा म्हणते तुमचा खुटा उपटन, तुमचा ओस बुडन, तुमचं वाटोळं होईन, तुमचं फलानं करू, तुमचं ह्याच्यावर केस करू. ती किती पळती, मला स्वतः दम देतात, हिला लय पडलंय, हिला लय तेवढाच नाद आहे तिला, मला नाद पुरा करणार आहे मी, फक्त मला सत्य बाहेर काढायचंय. आणि जर सत्य बाहेर नाही काढलं ह्या शासनानं, आणि शासनानं जर अशी गावाची पिळवणूक लावली, आणि हिथं यांनी एक असं केलंय की ही यांना यांच्याकडे नस दबली एक आमची, की इथं आमचं दोन पार्टी गाव आहे आणि ह्यांच्याकडे एक नस आली की ही दोन पार्टी लगेच अशी भांडणं करतात, आम्ही दबत येत, सगळी जिकडं तिकडे दबत येत. आणि ह्यांनी त्याच्यात ह्या दोघांच्या मध्ये ह्यांनी कुणीकडे जात इकडं जे इथं सचिव आहे तो शिक्षक आहे, आणि तो शिक्षक असा जर त्याला धरून जरी उभं केलं तरी वरी सुद्धा बघत नाही, धरून उभं केलं तरी हो हो बघ बाबा बघते ते, म्हणजे करू बाबा बघते ते. आज सहा कोटीची प्रॉपर्टी ह्या तिघा भावानी संमत करून तिकडली नाव करून घेतली आणि ते नावावर करून वापस द्यायला आम्हाला इतका जीव आटवावा लागला, सहा महिने, बारा महिने, दोन वर्षे, आणि तेवढं वापस घ्यायला आम्हाला गाववालेली सात लाख रुपये भरावे लागले त्याची ह्यांच्या चुकीमुळं सात लाख. आज माझा चटणीचा धंदा, एक चटणी एक किलो चटणी कुटायला किलोवर पावशेर रक्त आटत आहे तिकटानं, आणि मी पैसे भरले. लेकरला माणूस पाच रुपये देईना आणि ह्यांचे सात लाख रुपये आम्ही गावानं भरले. काय आमच्या गावात काय असले श्रीमंत आहेत का लोक? ह्यांना जमत आहे, ह्यांना मागायला काय? पहिला पगार आला की द्या बाबाला, बाबाला आम्ही दिला की पावती नाही बरं का त्याची, द्यायची तर गपचीप दे मुठीत, वाड्यात येऊन दे, इथं समाधी सुद्धा ठेवू नको. समाधीच्या तिथं जायचं जर झालं आज कॅमेरा नाही का? कॅमेरे लाविनात शासन काही विचारेना आमच्या या देवस्थानाला. छोटं देवस्थान आहे का आमचं? आज या जसं बीड तालुक्यात नारायणगड क्षेत्र आहे तसं आमच्या केज तालुक्यात आमचं सासुरा श्री क्षेत्र संत एकनाथ महाराजाचं धाकटं पंढरपूर आहे. इथं अशा आषाढी वारी, कार्तिकी वारी आणि प्रत्येक एकादशीला पंधरा दिवसाच्या एकादशीला इथं असं यात्रा भरल्यासारखी होती. इथं त्यांना पाणी नाही पियाला, त्यांना आलं तर इथं हात धुवायला असं हात धुवायला पाणी नाही का, गुळणा करायला पाणी नाही का, इथं विचारायला तयार नाहीत. ह्यांचे दरवाजे बंद असतात. इतकाल्या बाटल्या आणले ना कुणी दुधाच्या दुधाच्या बाटल्या महाराजाला चहा पियाला, त्या बाटल्या खर्ड्याच्या वाडीला गेलेल्या आहेत. किती किती यांनी भ्रष्टाचार केलाय. आज हे सांगायचं म्हणलं तर येळ पुरायचं नाही यांनी. माझं लग्न झालेलं पस्तीस वर्ष झाले, पस्तीस वर्षापासून मी सोसिते, पण मी आता सोसणार नाही. आता मी एवढे पारा काय मला शासनाला कुठं मला मारायचं ते मारू द्या, पण मी मठाचा कारभार घेतल्याशिवाय, मठाचा हिशेब घेतल्याशिवाय, मठाचं सगळं मला दाखविल्याशिवाय मी गप बसणार नाही. आणि दोन तारखेपासून जर नाही मला त्या धर्मादाय ऑफिसनं जर मला नाही ते हिशेब दिला तर धर्मादाय ऑफिस पुढं मी एक आता ते पुढचं मी सांगत नाही, एक मी उपोषणचा तर ठेवलेला आहे, पण पुढं त्याच्या पुढचं मी पुन्हा सांगेल. पण मला जर नाही धर्मादाय ऑफिसनं जर विचारलं तिथं बसल्यावर मी, मग मी पुन्हा तिथून पुढं शासनानं जर आमची नाही दखल घेतली तर आमचं अख्खं गाव तिथं जाऊन धर्मादाय ऑफिस पुढं बसू.